News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि त्यामुळेच संपूर्ण नगर जिल्ह्यासह शहरामधील विविध धार्मिक संस्थाने, तरुण मंडळे हे देखील हा सोहळा साजरा करणार असून लाऊडस्पीकर वाजवण्याची परवानगी रात्री बारा वाजेपर्यंत करण्यात यावी व तसा आदेश करण्यात यावा अशी विनंती शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
आज माननीय निवासी कलेक्टर राजेंद्रजी पाटील यांना देऊन यांना भेटून एक निवेदन देण्यात आलं. विषय बावीस जानेवारी जे रोजी प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये विराजमान होणार आहेत आणि त्याचं देशामध्ये एक मोठं भक्तिभावाचं वातावरण, तसंच maharashtra त आणि नगर शहरात देखील मोठे कार्यक्रम सगळ्याच मंदिरांनी, सत्संग मंडळांनी, तरुण मंडळांनी आपापल्या भागात केलेले आहेत, त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि हे आयोजन करत असतानाच राज्य सरकारने आज सुट्टी देखील जाहीर केलेली आहे. आणि आम्ही सगळ्या हिंदू बांधवांनी आणि सर्वच धर्मीयांनी या रामचंद्र प्रभू रामचंद्राच्या कार्यक्रमाचं त्याचप्रमाणे दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात लोक बाहेर भाविक येणार आहेत, तर रात्री बारापर्यंत लाऊडस्पीकर वाजवण्याची परवानगी प्रशासनाने त्या ठिकाणी द्यावी. याचे सर्व अधिकार कलेक्टर साहेब, एस पी साहेब यांना असतात. आणि म्हणून जे राखीव दिवस आहे त्याच्यामधला उद्याचा म्हणजे येणारी बावीस जानेवारी हा दिवस द्यावा. याचं कारण देशभरात रामभक्त हे मोठ्या प्रमाणात जल्लोषात आपल्या प्रभू रामचंद्रांचं त्या ठिकाणी स्वागत करणारे, त्यांचं त्या ठिकाणी बरेच असे धार्मिक कार्यक्रम सगळ्यांनीच आयोजन केलेलं आहे आणि लोकांना देखील त्या भक्तिभावाच्या याच्यामध्ये वातावरणामध्ये राहता यावं म्हणून बारा वाजेपर्यंत परवानगी मिळावी याच्यासाठी आम्ही शहर शिवसेनेच्या वतीने तसेच माळीवाडा तरुण मंडळ म्हणजे आमचे माळीवाड्याचे सगळेच मंडळ एकत्र होऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रभू रामचंद्राचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे, त्याला देखील सगळ्या नगरकरांनी उपस्थित राहावं एवढंच या ठिकाणी बोलतो.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.